येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ, चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. को पावर्ड बाय Oskarwadi 97, रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
ते माझ्या मागं ही फेरे चालल्यात होय का तुझी? तुझा माझा काय संबंध नाही. आमच्या विषयात परत लक्ष घालायचं नाही. विषय संपला, चल.
ए बाबड्या, बाबड्या, ए बाबड्या, ए ए,
खाली उतर.
काय बैर झालंय का रे तू? अरे तुला एक सांगायचं होतं.
बोल की.
तुझं अंग इकडं आणि मन काही तिकडे आहे वय.
तिकडं उड.
मला माहिती आहेस ना तू कशी आहेस ते.
कशी?
मी नाही त्यातली आणि कडीला वाटली.
ए हर्या, मी तुला काय तासला वाटलो का रे?
हा ये काय माहिती कडे.
आईला हर्या, तुझ्या असल्या बोलल्यावर मला वाटतं ना की तुझ्यात आग पडले.
आग कशाची र?
अरे पोटाची.
हा पोटाची, बरोबर ओळखलं. अरे सकाळी धरून मी जेवलोच नाही.
तुझ्या असल्या वस्त्रात तोंडाकडे बघून वाटतंयच की लागाळ कुठलं. का उभं तुला कोणी जेवाय बिलं नसेल.
लगाळ? अरे अख्ख्या वाडीला माहितीये लगाळ आणि वासाळ कोण आहे ते. आणि एवढंच सांग, तुला तरी माझ्याशिवाय कोण आहे र?
अरे
हाय. अरे ते डोक्याचा नट डिल्ला झालेला आवाळ करतोय ना कर बाबा, ते महत्वाचं आहे.
अरे तू काय काय नाही का रे? बरं मी काय सांगतो ते ऐक.
नाही आपल्याला नाही पटलं असलं हे.
अरे तू बायच का रे, त्या बाबड्या चॅलेंज करत नाही, बाबड्यात आहे पोरगी कुठले.
अय, अरे अख्ख्या वाडीला माहितीये अरे हा कधीच चॅलेंजला घाबरला नाही आणि घाबरणार पण नाही. तुला दाखवतोस हा पट्ट्या काय चीज आहे ना, तुला कळलच.
बरं चल, तू जिंकलाय त्याने इथं थांबायचं आणि हारेल त्याने दुकानात जायचं.
जिकन त्यांनी इथं थांबायचं, हारण त्यांनी दुकानात जायचं. अरे पण जिकन त्याला काहीतरी भेटलं पाहिजे ना.
हा त्याला आहे की Oskarwadi 97 ची स्पेशल चिकन थाळी.
Oskarwadi 97 ची स्पेशल चिकन थाळी चालतंय की.
बरं चल, तेवढं उठतो.
थांब मी आणतो.
हा
अरे हा तर काय करायचंय ते कर आता.
ते काय आणलंय तू? मी याला टॉस बनवतो. तो काय बोल?
काळ
मा पांढर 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 पांढर. जिंकलो जिंकलो जिंकलोय.
अरे एवढा खुश नको होऊ. तो हारलं म्हणून कोण मॅच हारत नसतंय. आणि तुला एवढं पण माहितीये, हारकर जीतने वाले को बाजीगर नाही तो हाऱ्या कहते.
तर निघ आणि चिकन थाळी चाराची तयारी ठेव. बरं झालं, चांगलं नियोजन झालंय. सकाळपासून लय भूक लागलेली, काहीच खाल्लं नव्हतं. आता मग सगळे पीस पीस आणला चिकन थाळी. चला तर येताना खेळत बसतो, आज भूक लागे.
अरे काय डोक्या बिक्याचा भाग आहे का अन्या तुला? हा, एवढे तुझ्याकडे पैसे आले, तुला वाटाय पाहिजे का? तू मला विचाराय पाहिजे होतं ना. कुणालाही पैसे वाटतोय, ह्याला देतोय त्याला देतोय, काय गरज होती तुला पैसे द्यायची? आणि हे बघ, एक ध्यानात ठेव, त्या सदाला इथं बोलावलंय मी, त्याच्यामुळं तू फक्त काय बोलायचं नाही, गप ऐकून घ्यायचं फक्त मी काय बोलतोय ते. फक्त मान डोलवायची बाई लागत, आता जशी डोलावतो ना अशी डोलवायची. तू काय बोल नको कुणाला. ते आणि आलेला आहे, तो आलाय, आता तू गप बसायचं. कसे पैसे काढायचे ना असे ती बरोबर मी काढून देतो पैसे, तू त्याची काहीच काळजी करू नको. तो आलाय.
अरे आप्पा, अयो अण्णा पण इथेच आहेत की. आप्पा आणि अण्णा एकत्र, ह्या आईला काय प्रोग्राम बिग्राम आहे का काय? आ बसायचंय का काय?
ए बिलिंदर, आम्ही काय असं तुझ्यासारखा बसायचा बघतोय काय? हा, तुला इथं कशाला बोलावलंय माहिती आहे का तुला?
अहो तसं नाही आप्पा, अहो तसं नाही आप्पा. आता तुम्ही मला एवढं अर्जंट बोलवलं, मी म्हणलं बघू काय काम आहे, काहीतरी महत्वाचं काम दिसतंय, आणि बघतो तर काय अण्णा इथंच, म्हणून म्हणलं काय प्रोग्राम बिग्राम आहे का काय, काहीतरी जंगी नियोजन.
नियोजन? आम्ही असं तुझ्यासारखं काय नियोजन करीत नाही मी. काय बरं एक सांग, अण्णाचे किती पैसे घेतलेत तू?
हे आपलं एक 200-300 रुपये आपलं आप्पा 100-200चा हिशोब नाही हो, हे आपलं 2-3 हजार रुपये.
काय
अरे 5,000 घेतल्यात, 5,000.
होय, आणि काय म्हणतो 200 300? हा, आणि असं काय करते 2 3 3? हा, लाज वाटते का तुला? काय किती दिवस झाले घेतलेले पैसे? किती महिने झाले?
काल परवा
काय?
हा.
काल परवा माझ्या डोक्यात विचार आला. यायला काय आला बरं? हा आठवलं, 2-3 महिने झाले असतील.
अरे 5 महिने झाले पैसे घेतल्यात, 5 महिने, आणि ते बी 5,000 घेतल्यात. अण्णाने अख्खा हिसाब दिलाय मला, आणि तू काय सांगतो 2 आणि 3 महिने, 2,000 आणि 3,000 पैसे देऊन टाकते अण्णाचे.
अहो आप्पा देतो की नाही कुठं म्हणलंय, हे अशा आलं ना माझ्याकडं, हे अशा अण्णांना मी देणार.
आणि मग आईला किती हुशार लागला सर, आमच्या खिशातले काढायचे आणि त्यांच्या खिशात घालायचे. हा, गाडी कुणाची?
आप्पा अहो ही आपली गाडी आहे, नवीन घेतली नवीन.
आईला काय सदा एक नंबरला का हुशार या.
अहो पीटी कॅश.
होय ए दळिंद्रिया,
काय
गाडी कधी घेतली?
अरे आप्पा, ह्याच्याकडे गाड्या घ्यायला पैसे आहेत, माझे पैसे द्यायला पैसे नाहीत ह्याच्याकडे. हा.
असू द्या अण्णा, देईल पैसे मानलाय ना त्यो, देईन ना. आज नाही दिले तरी उद्या देईल. पैशाची काय काळजी करायची आता?
काय काळजी करायची?
हा, अरे बावळ्या गाडी घेतली आणि तू पेढे दिले नाहीत आम्हाला.
काय तुम्ही?
पार्टी तर नाहीच नाही, कमीत कमी पेढे तरी द्यायला पाहतो ना.
देतो देतो, देणार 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 आप्पा, देतो की.
कधी देणार आहे? एक मिनिट उतर खाली, एक राईट मारून येऊ दे.
काय राईट
अरे नवीन गाडी असू दे, उतर खाली, राईट मारतो एक, असू दे.
आता? हा का? बर बर, गाडी येते ना आप्पा?
अरे गाडी तुला पण घेईन, गाडीत काय.
हा नाही नको. हा का? बरं सावकाश, लय लांब जाऊ नका आप्पा.
हा सर माग माग सर.
ना हा
नाही यांना बस.
अरे माझं काय काम आहे त्याच्या गाडीवर?
अण्णा, अण्णा कशाला?
अरे बस, तुला काय करायची मी
हा हे काय? हा आप्पा नको राव.
अरे मला नाही बसत त्याच्या गाडीवर, काय करायचे?
बस तू अन्या येडे का काय तू? बस, तुला काय करायचं बस तू, मी आहे ना तुझ्या माग, तुझ्या पुढं बसलोय मी.
अण्णा अहो असं काय करताय? अण्णा वजन झेपाल काय गाडीला?
ए सर माग.
हा काय अहो आप्पा काय?
आणि एक जण ठेवायचंस, तू आप्पाला ओळखलं नाही.
हा
आप्पा आहे ना उडत्या पाखराचे पत मोजणार आहे, तू अजून ओळखलेलं नाही.
हा आप्पा तुम्हाला हाय माहितीये मला, पण गाडी नका नेऊ माझी आप्पा.
हा एक काम कर, अण्णाचे पैसे देऊन टाक आणि गाडी न्यायला ये माझ्याकडं.
हा आईला ए अण्णा आप्पा हे काय बरोबर नाही, तुम्ही माझी गाडी नेताय ती. अहो माझी नवीन गाडी आहे
अरे नवीन आहे म्हणूनच मी चालवली या, त्यांचे पैसे आणून दे आणि मग गाडी न्यायला ये.
आप्पा. हे असं केलं ना मी पोलिसात जाईन ना. हा हा हा
एक नंबर काम. तू काय कर, तू एसटी ये, आम्ही तुझ्या आधी पोलीस स्टेशनला जातो, गाडी जमा करतो आणि तुला बी जमा करतो.
हा मला बी अहो नको आप्पा, अण्णा सांगा की अहो नको,
हा सर माग माग सर,
अरे माझा फोन उचले ना तुला, आता मी सांगू हे त्याला बरोबर आहे आप्पाच.
अहो नको, नाही नाही अहो आता उचलला फोन मी, तुम्ही आता फोन लावा, मी उचलतो.
अरे तिकडे
इतके दिवस
अहो नका गाडी नका नेऊ.
बरोबर आहे आप्पाच.
सर माग सर, सोड गाडी, सर माग
अहो आप्पा, अहो आप्पा गाडी बंद पडते आप्पा, तर म्हणताय तुम्हाला गाडी.
अरे माग तू
सोडून माग, सगळं जमतं मला बाजूला.
आप्पा नका नेऊ गाडी. अहो अहो तसं नका करू आप्पा, आप्पा
हे माग.
सर माग सर माग सर.
अहो आप्पा मी येऊ का आप्पा? अरे ए आप्या, अरे लायसन नाही का तुझ्याकडं? याला माझी नवीन गाडी नेली, बघतोच ह्यांच्याकडे आता. साधा भाऊ म्हणतात मला.
अगं घाबरलो ना मी.
अरे रताळ्या, मी घाबरले ना. एवढं चोर पावलांनी आलाय, काय चोरी करायचा विचार होता का माझ्या दुकानात?
विचार तर तास होता नाही का?
काय बर, एवढ्या दिवसांनी आलाय, कशाला आलाय इकडं?
नाही काय नाही. इकडं कुठं म्हणजे मग जायचं कुठं मी? हा इकडं कुठं?
अरे थंड घे, थंड घे, बाहेर आधीच लय गरमी आहे, डोकं लय गरम झालेलं दिसतंय. थंड मागवू का काय तुझ्यासाठी?
थंड मागव की मग. हा
काय मागू? थंड मागू?
हा
गप. थंड मागव म्हणे. काय पाहिजे तुला?
काय पाहिजे म्हणजे इथे येतात कशाला लोक? होय
काय पाहिजे ना नीट विचारलंय.
इथे दिसतंय काय तुला?
काय दिसतंय तुला?
तुझ्या डोळ्यांना काय दिसतंय इथं? होय
कपडे दिसतायत ना, कपड्याचं दुकान आहे ना माझं.
तेच न्यायला आलोय ना मी. वा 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 रिया, लईच मोठं आहे की दुकान,
काय काय? हा इच्छाच नाही भाऊ.
आणि स्टॉक पण चांगला नवीन, ते बी कचाकच भरलाय नाही का?
मग ब्रँड लुक मध्ये सगळं नवीनच भेटतंय बघ. मला एक सांग, कशाला आलाय?
दाखव की
काय
कडक माल.
काय?
अगं कडक खादीचं नवीन शर्ट दाखव म्हणतोय मी.
बरं असं होय. बरं मी तुला खादीचं शर्ट दाखवते. एवढं खादीचं शर्ट घालून नटून थटून कुठे जायचंय?
अगं आपल्या ऑस्करवाडीची यात्रा आहे, कुठं जायची म्हणजे?
यात्रेला महिना आहे अजून. उतावळा नवरण गुडघ्याला बाशिंग.
बाशिंग तर बांधणारच आहे मी.
कोणी कोणी सांग की मला पण.
तुझी मैत्रीण आहे का एखादी?
बावळट. अरे तुझं वय काय, माझ्या मैत्रिणीचं वय काय? गप आता, काय दाखवते सांग.
दाखव आता काय पण, कारण माझ्या गोऱ्या रंगाला कुठला पण शर्ट चांगला दिसतो.
<laughs> गोरा रंग. हाय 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 हाय, दाखवते थांब. हे बघ, तुझ्या गोऱ्या रंगाला हा बघ हार्या, लय भारी आहे लाल कलर, लय भारी दिसल तुला. प्युअर खादी आहे भाऊ, धुतला तरी कलर जात नाही. कालच नवीन, कालच फोडलाय स्टॉक, लय भारी.
खरं का?
अरे खरं का म्हणजे कापड बघ ना भाऊ तू. जा घालून येतो तिकडे चेंजिंग रूम आहे, जा जा घालून ये. आई गो बाई,
मग कसा दिसतोय मी?
आईला हार्या टाऊका दिसतोय बघ. 4-5 पोरी तर अशा पटतील आज.
पट्टील वय.
मग I I कुठं
अगं पुरी पाठवाय.
पोरी नंतर पटव, पैसे दे माझे.
अगं नंतर तू पुरी चालल्या बघ तिकडं.
हरे पैसे देऊन जा माझ्या होऱ्या. बोवळट कुठला गेला. पोरी पटव, पोरी पटवायच्यात, पोरी पटवायच्यात, एवढ्याच्यात पहिल्यांदा कोणीतरी चुना लावला मला. भेटू द्या नरसाळ्याला, बघतेच नंतर मी.
आप्पा, आपण त्या सदाकडून गाडी आणली, बरोबर केलंय ना?
अन्या, तू त्याची काळजी करू नकोस.
अरे पण ते पार लय शेर येतो, लय त्रास देतोय सगळ्यांना.
अरे तो शेर आहे, त्याच्यापेक्षा मी सव्वा शेर आहे, तुला माहित नसेल ना.
आणि पोलिसा बिलिसात तर नाही जायचं.
काय कुठं जाऊ दे ना, कायद्याने केलेलं उलट चांगलं आहे. तुझ्याकडे सगळी लिखापडी आहे, मग जाऊ दे ना, त्याने कायद्याने केलं उलट आपला फायदा आहे त्याच्या.
हाय
हा हा
हाय, तेवढं आहे बरं का. तू ये म्हणून ते पैसे तरी निघतील आणि मीच नाही सगळ्या गावाला लागा तुझा आधार आहे आप्पा बरं का. हा, तू स्वतःची सगळी कर्तव्य पुरी करून अशा आमच्यासारख्याला मदत करतो, चांगले.
बघ आता कर्तव्यावरून माझ्या ध्यानात आलं, त्या दादाची कोमल नाही का, तिचं लग्न ठरलं ना.
हा हा हा, ठरलं होय तिचं लग्न
हा 15 तारीख धरली आता उद्याची.
15 तारीख.
हा 15 तारीख.
आणि कसं व्हायचं सगळं एवढ्या कमी काळात?
अरे सगळं मदत करू आपण, मी आहे ना, तू का काळजी करतो.
हा,
असं एक नंबर बार उडून देऊ लग्नाचा.
अरे बार उडू पण होय रे आप्पा, तिचं आणि त्या विश्वाचं प्रेम होतं ना रे.
हा प्रेम काय खायला देणार आहे का? त्याच्याकडं काय आहे? ना शिक्षण, नाही नोकरी, नाही नीट घर राहायला, नाही गाडी, नाही बंगला, आणि जमीन सुद्धा नाही त्याच्याकडे काय एवढीशी बी. आणि शिवाय गावात त्या पोराला किंमतच नाही. मग तू कशी ती पोरगी तिथं द्यायची मला सांगतो. त्या पोरीचा प्रपंच उद्ध्वस्त नको व्हायला, हाल नको व्हायला. त्या दादा बघावणार आहे का म्हणून सगळ्यांनी ठरवलं की ही पोरगी गावात द्यायची नाही. म्हणून ती सकाळी मी जाऊन अर्जंटची अर्जंट तारीख धरली, 15 तारीख धरली आता त्यासाठी.
हा हा,
ते आपलं लग्न करून थाटात देऊ, व्यवस्थित तिचा प्रपंच होईल तिकडं. इथं नजर समोर, ह्यांची नजर त्याच्यावर, त्याची नजर ह्याच्यावर, एकामेकीवर दुसवा होणार. त्याच्यापेक्षा डोक्याला ताणच नको ना. ते बाहेर गेली व्यवस्थित होईल प्रपंच तिचा.
नाही बरोबर आहे. तू विचारीपणाने निर्णय घेताय तुम्ही, चांगले. तुझ्या लिकीच्या वेळेला पण आम्ही तुला गळ घालीत होतो, पण आज तुझ्या लिकीचं हा चांगलं आहे.
हा मग मला सांग, हे बघ तुला लेकीचाच विषय म्हणला ना तू आता. ही माझी लेक पोरगी दुबईला आहे, दुबईला.
हा हा हा,
हे बघ बघ फोटो.
लोक ही आपली मन आहे, ओळखाय सुद्धा येणार का?
हा
हा,
म्हणून मी बी हाच निर्णय घेतला अर्जंट.
नाही नाही नाही, चांगलं झालं का पोरीचं?
तू सांग, दुबईला आहे बघ ना, सोपं जावाय तिकडं असते दुबईला, म्हणून ती बी तिकडेच घालवली, म्हणलं तिकडेच राहा, आहे का नाही.
हा, सुखात आहे पोरगी का. वा वा वा, होय ना, वा वा, लय भारी लागा.
मला सांग आता, ह्याच्या जाग्यावर दादाच्या जाग्यावर जर तू असता, तू घेतला असता हा निर्णय?
हा, नाही नाही नाही, बरोबर आहे.
नुसतं मुंडकं काय आला तू, तोंडाने बोल ना.
नाही बरोबर आहे तुझं, बरोबर आहे आप्पा तुझं, बरोबर आहे, बरोबर आहे,
हा मग निर्णय असा घ्यायचा असतो, कुणाचं बी चांगलं करायचं असतं, ध्यानात ठेव.
चांगलं
हे शिक पहिलं असं करायला. आणि हे आता गाडी दिली या,
बरोबर आहे. हा, ही तुझ्याकडेच घेऊन जा.
अरे माझ्याकडे कशाला पैसे तुझं आणि गाडी माझ्याकडं.
अरे पण ती माल नाही ना ती झेपायचं ती.
काय नाही करायचं, तू टेन्शन घेऊ नको, गाडी ने तुझ्याकडे ठेव.
हा हा,
आजच्या आज तो संध्याकाळी पैसे आणून देणार बघ तुला. आता गाडी नवी आहे, जुनी असते तो काय म्हणला असता, जाऊ द्या मरू द्या, नवी आहे, पैसे आणून देईन.
होय, हा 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 हा,
आणि गाडी नीट वापरायची,
हो, अरे मी गोठ्यावर लावून टाकतो.
गोठ्याव नाही लावायची, वापरायची गाडी. उलटी अशी गाडी पळवायची हो, टाकी फुल भरलेली कम्प्लेट संपस्तो कुठं त्याची बंद पडली पाहिजे तिथं बंद पडू दे, तिथं उभी राहील तिथं राहू दे, पण संपून टाक.
हा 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 हा.
फिरवायची गाडी, गावात कळलं पाहिजे लोकांना की गाडी घेतली आहे म्हणून. हा जाऊ का मी? जा.